नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा रस्त्याचा प्रश्न खूप गंभीर आहे आणि रस्त्याबाबत बऱ्याच शेतकऱ्यांची अडवणूक होत आहे. कुठं पांदीनं रस्ता आहे तिथं जाऊ दिल्या जात नाही, काही शेतकऱ्यांना धुऱ्यावरून जाऊ दिल्या जात नाही किंवा काही शेतकऱ्यांचा रस्ता असताना बरेचसे शेतकरी अडवतात आणि त्याबाबतचे या अगोदर आपण बरेचसे व्हिडिओ केले आणि या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या ज्या काही रस्त्याच्या अडचणी आहेत त्या कमेंट केलेल्या आहेत आणि त्याचबद्दल मी आपला रस्ता 100% होणार, 100% मात्र त्यासाठी तुम्हाला काही प्रयत्न करावे लागतील. शासन त्यासाठी तयार आहे, सरकार सुद्धा तयार आहे, म्हणजे महसूल मंत्री तयार आहेत. आता यामध्ये बरेच लोक काय अडचण सांगतात की तहसीलदार आमचा काही अर्ज घेतल्याच्या नंतर त्यापुढील कार्यवाही करत नाहीत किंवा तलाठी करत नाहीत, मंडळ अधिकारी करत नाहीत. मात्र शेतकरी मित्रांनो, आता शासनानं हा मुद्दा इतका हातात घेतलेला आहे, अधिकाऱ्यांनी सुद्धा घेतलेला आहे. मात्र असे रस्ते करण्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागतो आणि त्याचं ताजं उदाहरण म्हणजे माझ्याच शेतात जाणारा रस्ता आहे आणि त्याचबद्दल 100% रस्ता होणार तुमचा. फक्त मी सांगतो त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा किंवा तशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न करा, प्रत्येक रस्त्याचा प्रश्न हा सुटणार आहे. मात्र तो रस्ता सुद्धा असणं गरजेचं आहे, नाहीतर काही गावामधले शेतकरी, एखादा शेतकरी अडवत असेल आणि तो रस्ताच नसेल आणि उगच गावकरी म्हणत असतील की आम्हाला इथूनच रस्ता पाहिजे, तर तसं सुद्धा होऊ शकत नाही. मात्र जर रस्ता असेल, त्या रस्त्याला क्रमांक नसेल, मग तो पांदन रस्ता असतो किंवा शिव रस्ता असो, त्या रस्त्याला क्रमांक सुद्धा दिल्या जाणार आहे आणि त्याचबद्दलची माहिती आपल्याला सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये समजून घ्यायची. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेत रस्त्यांचे बरेचसे जे काही प्रश्न असतात त्याबद्दलची माहिती असते, मी काढण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि इतरही माहिती, मग पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान असेल किंवा शासनाच्या विविध योजना असतील, ती सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्ही आपलं चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेत रस्त्याचा जर प्रश्न असेल तो सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी शेत रस्त्याबाबतचा जो काही प्रश्न आहे, बरेचसे शेत रस्त्यांचे वाद झालेले आहेत, भांडणं तंटे करून शेतकरी हे कोर्टापर्यंत गेलेले आहेत आणि ते तिथंच प्रलंबित पडलेले प्रकरण आहेत. मात्र ते प्रकरणाचा काही निपटारा होत नाही, म्हणून महसूल मंत्र्यांनी आता त्यावर चांगलं लक्ष दिलेलं आहे. मग ते कोर्टातले प्रकरण असो किंवा आज घडीला ज्या शेतकऱ्यांना शेतात जाता येत नाही, कुठेतरी शेतरस्ते अडवले जातात, शिवरस्त्यावरून जाऊ दिले जात नाही, पांदन रस्ते असतील, सगळे लोक तयार आहेत, मात्र तो पांदन रस्ता होत नाही. असे कोणत्याही परिस्थितीतले जर रस्ते असतील तर ते रस्ते यापुढे 100% होणार आहेत.
आणि त्यासाठी महसूल मंत्र्यांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. आणि त्याही पुढे जाऊन छत्रपती संभाजीनगरचे महसूल आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी तर आता एक सस्ती अदालत असा कार्यक्रम आणलेला आहे आणि ही सस्ती अदालत प्रत्येक तहसील कार्यालयात होणार आहे. तिथं जिल्हाधिकाऱ्यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंग राहणार, उपविभागीय अधिकारी त्या कॉन्फरन्सिंग मध्ये राहणार आणि ही सस्ती अदालत जे महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शुक्रवारी घेतली जाणार आहे आणि ही सस्ती अदालत प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये घेतली जाणार आहे. आणि त्या सस्ती अदालतमध्ये मग प्रत्येक शेतकऱ्यांना आता जर तुमच्या अडचणी असतील, तुमच्या गावातील असतील, तर सर्व शेतकऱ्यांनी एकत्र यायचं आणि त्या सस्ती अदालतमध्ये तिथं उपस्थिती दाखवायची. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तिथं त्या मांडायच्या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे नुसतं तहसीलदारच ही सस्ती अदालत घेणार नाहीत, तर त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मध्ये महसूल आयुक्त दिलीप गावडे साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत, जिल्हाधिकारी राहणार आहेत. म्हणजे या सर्वांच्या समोर मग तुम्ही या अगोदर कुठं अर्ज दिलेले आहेत, किती अर्ज दिलेले आहेत, जी काय असेल ती तुमच्या अडचणी तिथं तुम्ही मांडायच्यात. आणि ही दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी सस्ती अदालत प्रत्येक तहसील कार्यालयात घेणार आणि कुठं कुठं तर महसूल मंडळाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयात सुद्धा घेतल्या जाणार आहे. म्हणजे शासनाचा प्रयत्न आहे की प्रत्येक कोणताही रस्ता असो तो रस्ता पूर्ण करायचा. शेतकऱ्यांना आज मालाची ने आण करण्याची गरज आहे, कारण आज बैलगाड्या नाही तर प्रत्येक शेतकऱ्याकडे वाहन आहे. शेतकऱ्याकडे जरी नसलं तरी गावात वाहन आहे आणि आपल्या शेतातील माल वाहनाद्वारे आपल्याला लवकर आणता येतो, त्यामुळे रस्ता सुद्धा होणं गरजेचं आहे. आता पुन्हा एक महत्वाची माहिती सांगतो की माझ्याच शेतातला जो रस्त्याचा प्रश्न होता, मी याही अगोदर सांगितलं की आम्ही तहसीलदारांना भेटलो, आम्ही गावकऱ्यांनी लोकवर्गणी केली आणि या लोकवर्गणीच्या माध्यमातून तो रस्ता करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. तहसीलदार मॅडम आहेत आम्हाला, त्या मॅडम सुद्धा उद्घाटनासाठी येण्यासाठी तयार झाल्या, मात्र एक दोन शेतकरी अडवणूक करत होते म्हणून आम्ही तिथं ते प्रकरण थांबवलं आणि मॅडमला भेटून सांगितलं की अशी अशी अडचण आहे, तर आम्ही सध्या हे असं करू शकत नाही, आम्ही रीतसर प्रमाणे तुम्हाला निवेदन देतो आणि त्यानंतर रस्ता करू. मात्र ते प्रलंबित राहिलं. नंतर त्या तहसीलदार मॅडमनी सुद्धा लक्ष दिलं नाही, जसं बरेच जण कमेंट करत आहेत तसाच प्रकार आमच्या सोबत झाला. त्यानंतर आम्ही 2 दिवसाचं उपोषण तहसील कार्यालयासमोर केलं आणि ते उपोषण केल्याच्या नंतर त्या मॅडमनी आम्हाला पत्र दिलं की बाबा मी हे प्रकरण तुमचं जमिनीची मोजणी करून नेमका रस्ता कुठं आहे ही सगळी पाहणी करून मग तुम्हाला रस्ता खुला करून देण्यात येईल. त्यानंतर भूमी अभिलेखचे अधिकारी तिथं आले, त्यांनी मोजणी केली आणि मोजणी केल्यानंतर जो अतिक्रमित शेतकरी होता गावातलाच, त्या शेतकऱ्याला त्यांनी तहसीलदार मॅडमनी पत्र दिलं की तुमचा जे काही गुरांचा ढोरांचा वाडा आहे तो अतिक्रमण जागेवर आहे आणि तुम्ही तो 7 दिवसात खुला करून द्यावा. आणि ते त्या शेतकऱ्याच्या सुद्धा लक्षात आलं, कारण तो रस्ता त्या शेतकऱ्याला सुद्धा लागत होता आणि त्या शेतकऱ्यानं मोठेपणानं तो रस्ता मोकळा करून दिला, कारण त्या शेतकऱ्यालाच माहित नव्हतं की आपली जी काही जागा आहे, आपला गुरांचा ढोरांचा वाडा आहे हा अतिक्रमात आहे, हे त्या शेतकऱ्याला सुद्धा माहित नव्हतं. मात्र ज्यावेळेस भूमिलेख अधिकारी आले त्यावेळेस मोजणी झाल्यावर त्याच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी मोठेपणानं तो रस्ता खुला करून दिला. अशी परिस्थिती होत असते. मग ज्या गावात जे काही शेतकरी अडवणूक करतात त्यांना ते माहित नसतं. मात्र ज्या वेळेस आपल्याला तिथे मोजणी केल्याच्या नंतर म्हणजे सविस्तरपणे लक्षात येतं की नेमकी अडचण काय, कारण कोणालाही जमीन सोडू वाटत नाही. आजकाल जमिनी खूप कमी झालेल्या आहेत आणि जरी त्या शेतकऱ्याच्या शेतातून रस्ता असला आणि त्याला माहित नसला आणि नकाशावर तो रस्ता आहे तशा वेळेस तो शेतकरी अडवतो. मात्र भूमिलेख विभागाचे अधिकारी आले, त्यांनी मोजणी केल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला तो रस्ता खुला करून द्यावा लागतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक विनंती करतो की त्या जागेवर त्या शेतकऱ्यासोबत कोणताही वाद घालायचा नाही, कारण आता अधिकारी आपल्या सोबत आहेत, महसूल मंत्री सोबत आहेत, प्रत्येकाला वाटतं रस्ता व्हायला पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण त्या सस्ती अदालतला जायचं, तिथं पूर्ण माहिती द्यायची, आजपर्यंत तुम्ही काय काय प्रक्रिया केलेल्या असतील, कुठं अर्ज दिलेले आहेत, भूमी अभिलेखला दिलेले आहेत का, तर ती सगळी माहिती द्यायची. आणि याही पुढे आता जर तुमचा रस्ता खुला करायचा असेल आणि एखादा शेतकरी त्याला माहीत असून जाणून बुजून जर अडवत असेल तर आता यापुढे तहसीलदारांनी आदेश दिल्याच्या नंतर पोलीस प्रशासन सुद्धा मोफत आपल्या सोबत राहणार आहे, म्हणजे शेत रस्ता खुला करून देण्यासाठी. भूमी अभिलेखचे अधिकारी सुद्धा जमीन जर मोजण्याची गरज असेल तर भूमी अभिलेखचे अधिकारी सुद्धा तिथे येणार आहेत. आणि यासाठी शासनानं आता तहसीलदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आणि या समितीमध्ये पोलीस प्रशासन आहे, भूमी अभिलेखचे अधिकारी आहेत, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहेत आणि त्यानंतर एक नायब तहसीलदार महसूलचे हे सचिव म्हणून काम पाहणार आहेत. त्यामुळे रस्ता मोकळा करून घेणे इतकी सोपी पद्धत झालेली आहे की सहजासहजी हे काम होऊ शकतं. बरेच जण सांगत आहेत आम्ही 20 वर्ष झाले, 25 वर्ष झालं या रस्त्यासाठी झटत आहोत. मात्र आता त्यासाठी फक्त एवढाच प्रयत्न करा की त्या सस्ती अदालतमध्ये जा आणि तिथं तुमचा प्रश्न मांडा. 100% प्रत्येक शेतकऱ्याचा रस्ता खुला होणार आहे. अशी ही महत्वाची माहिती मला द्यावीशी वाटली. आता ही तुम्हाला माहिती कशी वाटली आणि या उपरही तुम्हाला पुन्हा काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.